सध्या देशभरातून सायबर स्कॅमच्या बातम्या समोर येतात. सायबर भामट्यांकडून ऑनलाईन माध्यमांचा वापर करून भोळ्या भाबड्या लोकांची लूट केली जाते. आमिष दाखवून किंवा ब्लॅकमेलिंग करून हा सायबर लुटीचा काळा धंदा चालतो. सरकारकडून वारंवारपणे याबाबत सावधानता बाळगण्यास सांगितलं जातं, पण शक्यतो नागरिकांकडून त्यावर दुर्लक्ष केलं जातं. असाच एक प्रकार nashik जिल्ह्यातून समोर आलाय. सोशल मीडियाच्या एका कृषी अधिकाऱ्याची सायबर भामट्यांनी पंचावन्न लाखांची लूट केली आहे. त्यामुळे दबावात येऊन संबंधित व्यक्तीने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. या प्रकरणी अंबड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या घटनेवर सविस्तररित्या बोलणार आहोत आणि पाहणार आहोत की हा स्कॅम नेमका घडला कसा, कृषी अधिकाऱ्याला फसवण्यात कसं आलं. चला तर मग सुरू करूयात. Nashik मधील अंबडच्या तिडके कॉलनीत प्रशांत साहेबराव पाटील हे आपल्या परिवारासह राहत होते. पालघर जिल्ह्याच्या जिव्हर पंचायत समितीमध्ये ते कृषी अधिकारी म्हणून काम पाहायचे. दरम्यान दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुकवर ते पद्मावी चिकटे नावाच्या बनवण्यात आलेल्या एका अकाउंटच्या संपर्कात आले. काही दिवस त्यांनी संबंधित अकाउंटची चॅटिंग केली. तेव्हा समोरच्या व्यक्तीने त्यांना नव्या व्यवसायातून पैसे कमवण्याचं आमिष दाखवलं. आता व्यवसाय कशाचा होता, तर माध्यमाने दिलेल्या माहितीनुसार गल्फ देशातून जे तेल निघतं ते स्वस्त दरात खरेदी करून इतर देशांमध्ये किंवा आपल्या देशात महाग दरात विकणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. त्यातच एक हापको ऑइल नावाची कंपनी आहे. तिच्यात गुंतवणूक केल्यास दुप्पट तिप्पट दराने पैसे मिळतात, नफा होतो. पद्मावी चिकटे या अकाउंटवरून बोलत असलेल्या व्यक्तीने कृषी अधिकारी प्रशांत पाटलांना दाखवलं आणि विशेष म्हणजे पाटील सुद्धा या आमिषाला भुलले. पण त्यासाठी त्यांना संबंधित व्यक्तीकडून कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी पैसे द्यायची गरज होती असं सांगण्यात आलं. prashant patil हे नफा मिळवण्यासाठी पैसे द्यायला तयार झाले. सुरुवातीला त्यांनी काही पैसे दिले सुद्धा. त्यांनी आपल्याजवळ असणारे पैसे त्या व्यक्तीला सांगितलेल्या अकाउंटवर पाठवले, पण त्यानंतर त्या व्यक्तीने पाटील यांच्याकडनं आणखी पैसे गुंतवण्याची मागणी केली. त्यामुळे पाटलांनी आपल्या काही मित्रांकडून पैसे घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाटील यांनी आपले मित्र राजेश जीवन जाधव, हरिश्चंद्र पांडू भरसट आणि मोहिते संदीप एखंडे यांच्याकडून कर्ज स्वरूपात उसने पैसे घेतले. आता जवळपास एक वर्षभरापेक्षा जास्त काळ त्यांना पैसे देऊन झाला होता, पण त्यांना त्यातून कोणताही नफा मिळाला नव्हता. समोरच्या व्यक्तीने त्यांच्याकडनं आणखी पैसे गुंतवण्याची मागणी केली. खरं तर prashant patil यांनी तेव्हा सावध व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. त्यांनी आपल्या घरातील तीस तोळे सोन्याचे दागिने विकून त्या व्यक्तीच्या खात्यावर तीस लाखाची रक्कम ट्रान्सफर केली. आता दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यापासून ते दोन हजार पंचवीस जून महिन्यापर्यंत prashant patil हे त्या सायबर भामट्याला पंचावन्न लाख एकोणऐंशी हजार रुपये देऊन बसले होते आणि ही एका मध्यमवर्गीय व्यक्तीसाठी एक मोठी रक्कम होती, पण हे त्यांच्या लक्षात येण्यासाठी भरपूर उशीर झाला होता. prashant patil यांच्याशी फ्रॉड करणाऱ्या व्यक्तीने त्यांना आपला Padmavi K Chikte at the rate Gmail dot com हा ईमेल I D दिला होता. तसंच त्यांना आपला मोबाईल नंबरही दिला होता. पाटील यांनी त्या व्यक्तीशी मोबाईल किंवा ईमेल या दोन्ही माध्यमांमधून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणतंही उत्तर मिळालं नाही. ते वारंवार फोन करत होते, पण फोन बंद येत होता. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आपल्या सोबत फ्रॉड झालाय. जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच prashant patil हे कसल्या तरी चिंतेत असल्याचं त्यांच्या पत्नीला जाणवलं. सहा जूनच्या संध्याकाळी त्यांची पत्नी हर्षालीने त्यांना चिंतेचं कारण विचारलं असता त्यावर त्यांनी सांगितलं की आपल्यासोबत खूप मोठा फ्रॉड झालाय आणि आपण एका व्यक्तीला पंचावन्न लाख रुपये देऊन बसलोय. त्यांनी सांगितलं की मी काही मित्रांकडून आणि काही नातेवाईकांकडून पैसे कर्जाने उसने घेतले होते, आता ते पैसे परत करायचे याची चिंता मला खातीये. त्यावर त्यांच्या पत्नीने त्यांना पोलीस स्थानकात जाण्याचा सल्ला दिला आणि दुसऱ्या दिवशी ते पोलीस स्थानकात सुद्धा जाणार होते. पण सहा जूनच्या रात्री सगळे झोपल्यावर prashant patil यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येनंतर त्यांची पत्नी हर्षालीने अंबड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. सध्या अंबड पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत, तर आरोपींनी वापरलेली फेसबुक आयडी, ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर पोलिसांना देण्यात आलाय. सायबर विभागाच्या मार्फत त्यावर तपास सुरू आहे. आम्ही सुद्धा त्या क्रमांकावर फोन करून पाहिला होता, पण फोन बंद येतोय. दरम्यान ट्रू कॉलरवर तपासला असता त्या त्यावर फेसबुक मल्लिका रॉय असं लिहून येतंय. आता पोलीस तपास करतायत, त्यात काय समोर येतंय हे आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण या प्रकरणामुळे सायबर फ्रॉडची आणखी एक घटना आणि त्यातून होणारी आणखी एक आत्महत्या समोर आली आहे. त्यामुळे प्रशासनाने आता सायबर फ्रॉड थांबवण्यासाठी काय करावं यावर कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा. धन्यवाद.